नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वांची दिवाळी फराळाची तयारी सुरूच झाली असेल. आज आपण पाहणार आहोत एक किलोच्या अचूक प्रमाणात वाटीने आणि वजनी मोजता येणार नाहीत इतक्या लेयर्स असलेली khuskhushti shankarpali. शंकरपाळी हा सर्वांच्या आवडीचा मेनू आहे. प्रत्येक फराळाच्या ताटामध्ये शंकरपाळी ही असतेच असते आणि ती जर इतकी खुसखुशीत झाली तर घरातले सगळेजण तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. तर पाहू शकता अगदी खारी इतक्या लेयर्स आलेल्या आहेत आणि शंकरपाळी बिलकुल तेलकट झालेली नाही. ही पद्धत जर वापरली तर तुम्हाला शंकरपाळी बनवताना जास्त मेहनतसुद्धा करायची गरज नाही. अगदी जगातील सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवातीला आपण साहित्यांचं प्रमाण पाहूया. यासाठी घरातील कोणत्याही एका वाटीने साखर मोजून घ्यायची आहे. साखर घेताना वाटी अशी गच्च भरून शिगोशिग घेतलेली आहे, बघू शकता, जेणेकरून शंकरपाळी अगदी छान प्रमाणात गोड होईल, जास्त फिकीही होणार नाही आणि अतिरिक्त गोडसुद्धा होणार नाही. वजनी पाहायचं झालं तरी ही साखर आहे साडेतीनशे ग्रॅम आणि करेक्ट एक वाटी. घरातील कोणत्याही एका वाटीने तुम्हाला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतेय आणि हे पाणी आता आपण ज्या पातेल्यामध्ये साखर काढलेली आहे त्या पातेल्यामध्ये साखरेवरती पाणी ॲड केलेलं आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे तूप. तूप घेताना मी वितळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक वाटीला अगदी थोडंसं कमी तूप घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे तूप आपल्याला वितळवूनच घ्यायचं आहे, अजिबात घट्टसर तूप वापरू नका. तूप जर घट्टसर तुम्ही वापरलं तर तुपाचे प्रमाण चुकेल आणि तेलात टाकल्याबरोबर शंकरपाळ्या विरघळतील. तूप वजनी पाहायचं झालं तर साधारणतः दीडशे ग्रॅम हे तूप आहे. आता हे सर्व साहित्य आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. मंद आचेवर आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. या पाण्याला बिलकुल उकळी आणायची नाही किंवा याचा पाकसुद्धा तयार करायचा नाही. असं आपण एकत्र सर्व साहित्य केलं की काय होतं, आपल्याला शंकरपाळी बनवणं खूप सोपं जातं. आणि प्रमाण व्यवस्थित मोजून घ्या, जेणेकरून परफेक्ट माझ्यासारख्या भरपूर लेयर्स असलेल्या शंकरपाळ्या तुमच्या देखील तयार होतील. बिस्किटासारख्या खुसखुशीत खारीप्रमाणे भरपूर लेयर्स असलेली ही साधी सोपी शंकरपाळीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. या ठिकाणी साखर छान पाण्यामध्ये विरघळलेली आहे. गॅस बंद करूयात आणि हे पाणी आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता फक्त आपण पाण्यामध्ये साखर विरघळलेली आहे आणि त्यानंतर गॅस बंद केला. व्हिडिओमध्ये अगदी तुम्हाला परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे हीच पद्धत तुम्ही वापरा आणि शंकरपाळी यावर्षी तरी बनवून पहा. आता हे पाणी आपण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे, पाहू शकता. यानंतर या ठिकाणी मी घेतलेला आहे एक किलो मैदा आणि वाटीने पाहायचं झालं तर करेक्ट हा सहा वाट्या मैदा आहे. सर्व साहित्य मी घरातील एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. साहित्यांचं तुम्हाला वजनीसुद्धा प्रमाण सांगितलं आणि वाटीने सुद्धा. हा सर्व मैदा मी आता चाळून घेते.
याचप्रमाणे मित्रमैत्रिणींनो तुम्ही अर्धा किलो, एक किलो, दोन किलो या प्रमाणात शंकरपाळी नक्की बनवून पहा. प्रमाण बिलकुल चुकणार नाही, बिघडणार नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही शंकरपाळी बनवणार असाल तरी अगदी परफेक्टच तयार होईल. आता आपण शंकरपाळीचे पीठ मळायला घेऊयात. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण कधी कधी काय होतं, दूध, तूप, साखर एकत्र केलं की दूध फुटण्याची शक्यता असते आणि ही पाण्यातील शंकरपाळी जरी दोन महिने ठेवली तरी बिलकुल खराब होत नाही. तशी दुधाची शंकरपाळी ही जास्त दिवस टिकत नाही, पंधरा ते वीस दिवसानंतर त्याचा कुबट असा वास येऊ लागतो. यासाठी आज आपण शंकरपाळी बनवताना पाण्याचा वापर केलेला आहे. दुधातील शंकरपाळी जर बनवायची असेल तर या अगोदर आपण त्या शंकरपाळीचा सुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि काय काळजी घ्यायची हे सुद्धा डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता हे साखरेचं पाणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व पाणी मी घातलेलं आहे. एक किलो मैद्यासाठी अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्हाला जर असं वाटलं तर तुम्ही थोडं थोडं पाणी घालून सुद्धा शंकरपाळी मळू शकता, पण मी नेहमी याच पद्धतीने करते, त्यामुळे मला अगदी परफेक्ट अंदाज आहे. यासाठी मी सर्व पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं वाटत असेल की आपलं प्रमाण चुकू शकतं तर थोडं थोडं पाणी ॲड करा आणि पीठ मळून घ्या. जेवढं मैद्यामध्ये पाणी बसेल साखरेचं तेवढंच घाला आणि पीठ मळून घ्या. आता पीठ मळताना सुद्धा आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, शंकरपाळीला भरपूर अशा लेयर्स येण्यासाठी पीठ मळण्याची सुद्धा एक अचूक पद्धत असते मित्रमैत्रिणींनो, ती सुद्धा मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. आता तुम्ही बघू शकता रेग्युलर आपण पोळीचं चपातीचं जसं पीठ मळतो त्या पद्धतीने अगदी दाब देऊन हे मी पीठ मळत नाही, अगदी हलक्या हाताने ह्या पिठाचा मी गोळा तयार करून घेते. पाहू शकता असं केलं ना तुम्ही तर शंकरपाळीला मोजता येणार नाहीत, इतक्या छान लेयर्स येतात. आता हे मिक्स केल्यानंतर थोडीशी वेलचीची पावडर मी घालते आणि थोडंसं मीठ घालते. वेलची पावडर मीठ घालणं ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल, कारण काही जण टाकत नाहीत, यासाठी सुरुवातीला मी दाखवलेलं नाही, पण आत्ता माझ्या लक्षात आलं त्यामुळे मी हे ॲड केलेलं आहे. आता छान असं हलक्या हाताने या पिठाचे मी गोळे तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे जे शंकरपाळीचं पीठ आहे ना ते या पद्धतीनंच तयार झालं पाहिजे, तरच तुमच्या शंकरपाळीला अगदी छान परफेक्ट अशा लेयर्स येतील. यासाठी तुम्हाला कुठलीही एक्स्ट्राची स्टेप करायची गरज नाही, जास्त मेहनतसुद्धा करायची गरज नाही. शंकरपाळीचे तुम्ही शंभर व्हिडिओ बघितले असतील, पण या पद्धतीने एकदा ही शंकरपाळी करून बघा. दरवर्षी तुम्ही हीच रेसिपी फॉलो कराल हा माझा विश्वास आहे. आणि ही पद्धत जर तुम्ही फॉलो केला ना शंभर टक्के तुमची शंकरपाळी तेलात विरघळणार नाही, खुसखुशीत होईल आणि भरपूर अशा तिला मोजता येणार नाही तितक्या लेयर्स येतील. तर या पिठाचे मी सहा गोळे तयार करून घेतलेले आहेत. याच्यावरती एक सुती कपडा झाकून ठेवायचा आहे जेणेकरून हे गोळे सुकणार नाहीत. आता त्यातील एक गोळा घेतलेला आहे आणि गोळा तुम्ही बघू शकता खूप असा कठीण नाहीये, आपण अगदी सहजपणे हा लाटू शकतो.
असा हा आपला शंकरपाळीचा गोळा तयार झालेला आहे. आणि या पिठाला तुम्हाला भरपूर साऱ्या क्लॅ-, क्रॅक्स गेल्यासारख्या दिसतील, चिरा गेल्यासारख्या दिसतील, पण हे अगदी नॉर्मल आहे. आता शंकरपाळीची पोळी लाटताना तुम्ही पाहू शकता, मी ही पोळी उचलत नाहीये तर पोळपट असा गोल फिरवून घेते आणि मग ही पोळी लाटते. पोळी लाटताना छान एकसारखी लाटायची आहे आणि खूप जास्त पातळसुद्धा लाटायची नाही. रेग्युलरची आपली चपाती असते ना, त्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट ही जाडसर ठेवायची आहे, जेणेकरून शंकरपाळ्या अगदी छान तेलात टाकल्यावरती चौपट फुलतात. त्यामुळे ही शंकरपाळीची पोळी अगदी पातळ लाटायची नाही. आता कडेचं जे पीठ होतं चिरा गेलेलं ते काढून त्याचा परत गोळा करायचा आहे आणि जे उरलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता आपण या शंकरपाळ्या कट करून घेऊयात. शंकरपाळी कट करताना मी स्क्वेअर शेपमध्येच कट करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर डायमंड किंवा स्क्वेअर शेपमध्ये तुम्ही करू शकता कट. शंकरपाळी अगदी सुंदर अशी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही ठेवायची नाही. आता या शंकरपाळ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने मी उरलेल्या शंकरपाळ्या तयार करणार आहे. एकावर एक ठेवल्या तरी सुद्धा बिलकुल ते एकमेकांना चिकटत नाहीत. आता सर्व पिठाच्या मी शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही लाटत लाटत सुद्धा शंकरपाळ्या तळून घेऊ शकता. किती सुंदर लेयर्स दिसत आहेत पाहू शकता. शंकरपाळी जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, या पद्धतीने लाटलेली आहे. आता कशी तळायची ते बघूया. शंकरपाळी तळण्यासाठी गॅसवरती तेल मीडियम गरम करायचं आहे. थोडासा पिठाचा गोळा टाकला तरी तो तळाला जाऊन पटकन असा वरती आलेला आहे. एवढंच तेल आपल्याला गरम करायचं आहे. खूप जास्त कडकडीत गरम तेलामध्ये जर शंकरपाळी तुम्ही तळण्यासाठी सोडली तर शंकरपाळी लगेचच वरून ब्राऊन होते आणि आतपर्यंत कच्ची राहते. यासाठी शंकरपाळी तळताना आपल्याला तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता शंकरपाळीला अगदी मस्त अशा लेयर्स दिसत आहेत, अगदी खारीसारख्या. शंकरपाळी तळताना आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत मीडियम लो फ्लेमवरती शंकरपाळ्या तळायच्या आहेत. पाहू शकता शंकरपाळीला मोजता येणार नाही तितक्या सुंदर लेयर्स आलेल्या आहेत आणि बिस्किटसारखा शंकरपाळीला रंग आला की शंकरपाळी तेलातून काढून घ्यायची आहे, कारण जशी ती थंड होईल तसंही त्याचा रंग अजूनच जास्त बदलत जातो. म्हणूनच यापेक्षा डार्क रंगावरती शंकरपाळी बिलकुल तळू नका. पाहू शकता शंकरपाळीला अगदी सुंदर लेयर्स आहेत आणि शंकरपाळी खूप आत्ता गरम आहे, त्यामुळे थोडीशी सुरुवातीला मऊसूत वाटू शकते आणि जशी शंकरपाळी थंड होईल तशी ती खुसखुशीत होते, त्यामुळे बिलकुल काळजी करायची नाही. जसे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा यावर्षी शंकरपाळी बनवून पहा. आज शंकरपाळीची रेसिपी अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुमच्यासोबत शेअर केली, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की जास्तीत जास्त शेअर करा.
जेणेकरून ही रेसिपी सर्वांपर्यंत पोचेल. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अजून जर तुम्ही आर के प्राईम किचन या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्वात अगोदर अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर भेटूया दिवाळीच्या अजून एका साध्या सोप्या फराळाच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. असेच दिवाळीचे छान छान पदार्थ आमच्यासोबत बनवत राहा. धन्यवाद.